Audio Jungle. Audio Jungle.
Hey, good morning. Good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics with me. माझ्यासोबत नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथमॅटिक्स आणि असाच एक इंटरेस्टिंग लेसन Compound interest आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. त्याच्या अगोदर 14.1, 14.2च्या अगोदर काही एक्झाम्पल्सही आपण बघितलेले आहे. ज्या विद्यार्थ्यांनी व्हिडिओ बघितले नसेल तर आपली प्लेलिस्ट जाऊन चेक करा आणि सगळ्या कन्सेप्ट तुमच्या क्लिअर करा. आज आपण बघणार आहोत Practice Set 14.2 मधले काही कंपाऊंड इंटरेस्टचे एक्झाम्पल. त्या अगोदर तुम्हाला सगळ्यांना खूप उत्सुकता लागली आहे, who is the next shining star? So guys, the next shining star of DS Digital School is, as you can see on the screen, that is Rutuja Pate from Jalgaon. ही जळगावची विद्यार्थी आहे, रोज आपले व्हिडिओ बघते आणि आपल्या व्हिडिओ बघून कमेंट्स पण करते. सो कॉंग्रॅच्युलेशन ऋतुजा. तुम्हीही बनू शकतात आपल्या DS डिजिटलचे शायनिंग स्टार. मग तुम्हाला काय करावं लागणार आहे? आपले व्हिडिओ फक्त नियमित बघावे लागणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमच्यासाठी एवढे छान छान व्हिडिओ बनवते, तुम्हाला जर आवडलं तर लाईक करायला मात्र विसरू नका. ओके. आणि जे चॅनलवरती नवीन आले आहेत विद्यार्थी त्यांनी सबस्क्राईब पण करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला ह्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येणार आहे. ठीक आहे, चला बघूया आपण 14.2 मधले काही examples. So student, this is your next example. 6 नंबरचं एक्झाम्पल तुमच्यासमोर आहे. काय आहे एक्झाम्पल आपण समजून घेऊया. A loan of rupees 15,000 was taken. किती रुपयाचं लोन घेतलेलं आहे? चला पटापट आपण पूर्ण एक्झाम्पल वाचण्याच्या अगोदर लगेचच काय करूया, एक एक ओळ वाचूया आणि त्याच्यानुसार कृती करूया. सो इथे आपल्याला लोन म्हणून घेतलेली रक्कम किंवा लोन म्हणून दिलेली रक्कम काय म्हणत असतो आपण त्याला, it is called as the principal. म्हणून आपल्याला इथे आपला प्रिन्सिपल मिळालेला आहे 15,000 was taken on compound interest. If the rate of compound interest is 12 PCPA, तुम्हाला रेट पण इथे मिळालेला आहे PR, PCPA म्हणजे पर्सेंट पर ॲनम. ठीक आहे, 12% हा काय आहे तुमचा रेट आहे. Then find the amount to settle the loan after 3 years. आपल्याला नंबर ऑफ इयर्स पण मिळालेले आहे, किती आहे, 3 आहे. आणि मग आपल्याला काय फाइंड करायचं आहे, अमाऊंट फाइंड करायची आहे. काय करायचं आहे, अमाऊंट इथे तुम्हाला फाइंड करायची आहे. मग तुम्हाला अमाऊंटचा फॉर्म्युला माहितीच आहे. What is the formula for amount? Amount is equal to P in bracket 1 plus R upon 100 raise to N. हा फॉर्म्युला लिहून घ्यायचा आणि या फॉर्म्युलामध्ये किंमत टाकायची. सो आपली P ची व्हॅल्यू किती आहे इथे, 15,000. This is a value of P. Then 1 plus what is R? Here R is 1200 as it is and number of years is equal to 3. Then we have to solve the next step. Okay, मग आता इथे तुम्हाला कन्व्हर्जनचं जमचं आहे. काय करायचं आहे इथे, याचं आणि याचं मल्टिप्लिकेशन करायचं आणि हे 12 त्याच्यामध्ये ऍड करायचं आहे. मग कसं येणार आहे तुमचं इथे 15,000 ॲज it is. समजते सगळ्यांनी नीट लक्ष द्यायचं आहे. 100 1 जा 100, 100 plus 12 112 upon 100 raise to 3.
आता रेस टू 3 आहे म्हणून काय करणार आपण? 3 वेळा गुणाकार करणार. सिम्पल स्टेप आहे. So amount is equal to 15,000 into 112 upon 100, 112 upon 100 and one more time. Okay, so अशा पद्धतीने 3 आहे म्हणून तिचा 3 वेळा गुणाकार केलाय. आणि आता सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना खूप मजा येते झिरो कट करायला. झिरो कट करूया. हे दोन्ही झिरो आपले इथे कट झालेत. ओके, अजून एक झिरो कट होत आहे. हा एक झिरो आणि हा एक झिरो इथे कट झालेला आहे तुमचा, हा पण झिरो. मग राहिलं काय तुमचं? पण अजून तुम्ही बघा, ह्या 10 आणि 15ला पण आपण भाग देऊ शकतो. बघा, 5 2 जा 10 आणि 5 3 जा 15 असा आपण इथे आपण या पद्धतीने भाग देऊ शकतो. मग आता आपण राहिलेले जे टर्म्स आहेत ते लिहून घेऊया. इथे राहिला तुमचा 3, 1 1 2, 1 1 2, 1 1 2 आणि अपॉनला इथे हा 2 राहिला आणि इकडे हा तुमचा 100 राहिलेला आहे. या 2 ने आपण परत 1 1 2 ला भाग देऊ शकतो. येस, 2 1 जा 2, 2 5 जा 10, बेपंची 10, हा उरला एक आणि बेसक 12, सो 6. इथे काय आले तुमचे 56. आणि मग तुम्हाला काय करायचं आहे, याचं मल्टिप्लिकेशन करायचं आहे. तर चला पटकन आपण फास्ट, एकदम फास्ट हे कॅल्क्युलेशन करूया. काही विद्यार्थी खूप टेन्शन घेतात याचं कॅल्क्युलेशन कसं करणार. सो 56 इंटू 3 पटकन करून घेऊया. ठीक आहे, आता आपण याचा गुणाकार करूया. 1 1 2 आणि मग 168. आता हे कॅल्क्युलेशन करायचं म्हटलं की खूप टेन्शन येतं, पण काही टेन्शन घेऊ नका, पटापट हे कंटाळा करायचा नाहीये कॅल्क्युलेशन करताना. चला पटापट कॅल्क्युलेशन करूया. आता आपण करणार आहोत याचं आणि याचं मल्टिप्लिकेशन. सो स्टुडंट, फायनली आपलं मल्टिप्लिकेशन आलेलं आहे. किती आलेलं आहे? Amount is equal to 2107392 upon 100. आता अपॉन 100 म्हणजे काय करणार आहे? अपॉन 100 करायची गरज नाही, दोन डिजिट्स नंतर काय करायचं, सरळ पॉईंट द्यायचा आहे. सो पॉईंट कसं येणार आहे तुमचं? 2107392 आणि मग आता 2 डिजिट नंतर पॉईंट. मग आता this is 1 and 2, so तुमचा पॉईंट इथे येणार आहे आणि ही आहे तुमची अमाऊंट की जी आपल्याला फाइंड करायला लावली. What is question? That is, if the rate of compound interest is 12, find the amount to settle the loan. Amount find करायला लावली आणि आपलं हे अमाऊंट आपल्याला इथे मिळालेलं आहे. सो I think तुम्हाला हे एक्झाम्पल छानपैकी क्लिअर झालं असेल. समजलं असेल तर परत एकदा रिपीट करून बघा. So student, this is also very simple example like previous one. पहिल्या एक्झाम्पल सारखं अगदी सोपं एक्झाम्पल आहे. बघूया आपण. A principal amount is rupees 13924, means what is 13,924 in 2 years by compound interest at 18 PCPA. Find the principal. आपल्याला काय करायला लावलं इथे? तुम्हाला प्रिन्सिपल फाइंड करायला लावलेलं आहे. सो गिवन लिहून घेऊया. PRN And here is amount. Okay, so principal आपल्याला फाइंड करायला सांगितलं. सो प्रिन्सिपल आपल्याला माहिती नाहीये. रेट माहिती तुम्हाला, 18 PCPA हा जो आहे तो रेट आहे तुमचा. Then for 2 years, इथे 2 इयर्स दिलेला आहे, 2 इयर्स आहे तुमचे नंबर ऑफ इयर्स आणि अमाऊंट त्यांनी दिलेली आहे 13,924 ही तुम्हाला काय दिलेली आहे? अमाऊंट दिली आहे. मग फक्त आपल्याला प्रिन्सिपल फाइंड करायचं. काय करायचं? आपला फॉर्म्युला लिहायचा आणि पटापट किंमत टाकायची. Let's see, परत पटापट माझ्यासोबत सॉल्व्ह करा. Okay, so what is formula for amount? A is equal to P in bracket 1 plus R upon 100 raise to N. Okay, so amount आपल्याला ऑलरेडी माहिती आहे किती? 13,924. प्रिन्सिपल माहिती नाहीये. सो 1 प्लस आर किती आहे आपला? 18 upon 100 raise to N. N म्हणजे किती रे बाळांनो? 2 आहे आपला इथे. ठीक आहे. सो आता आपण याचं कन्व्हर्जन करूया. 13,924 is equal to P. इथे काय सांगितलं? याचा याचं मल्टिप्लाय आणि हे ऍड करायचं. 100 1 जा 100, 100 मध्ये 8 मिळवले, 118 रेस टू 2. ठीक आहे. पुढची स्टेप सगळ्यांना माहिती आहे. दोन वेळा मल्टिप्लिकेशन करणार. So 13,924 is equal to P in bracket 118 upon 100 into 118 upon 100. Two times का घेतलं? कारण इथे 2 आहे. ठीक आहे. चला, आता आपण प्रिन्सिपल काढायचं म्हणजे हा पी इकडे ठेवणार आणि बाकी सगळ्या टर्म्स इकडे आणायच्या आहे. कशा बघा. 13,924, 13,924. आता इकडे हा जो 100 आहे तो काय आहे? डिनॉमिनेटरला म्हणजे छेदस्थानी. इकडे येताना तो अंशस्थानी येईल. हा पण इकडे छेदस्थानी, इकडे येताना अंशस्थानी येईल. ठीक आहे. हे वरती न्यूमरेटरला आहे. हे काय येणार आहे तुमची अशा पद्धतीने छेदस्थानी. आणि मग आपण काढणार आहोत प्रिन्सिपल. आणि आता घाबरून जायचं काम नाही, आता फक्त आपल्याला छानपैकी कॅल्क्युलेशन करायचं आहे. सो आपण इथे अजून एक स्टेप करून घेऊया. 13,924 into 100 into 100 is equal to 100 is equal to P. इथे जर आपण 118 and 118 जर करून घेतलं तर त्याचा गुणाकार किती येतोय बघा पटकन. So what is our multiplication? 13,924 हे मल्टिप्लिकेशन आलेलं आहे. मग आता आपण इझिली करू शकतो. 13924 1 जा 13924, हे कट कट होणार आहे. मग राहिलं काय आपलं answer? So 100 into 100 is our principal. किती? 100 इंटू 100. फक्त हे झिरो ह्या याच्यावरती ऍड करा. 1 2 3 4, याच्यावरती चार झिरो आपण ऍड करणार. This is your principal. आपला प्रिन्सिपल किती मिळालेला आहे? Yes, what is it?
चार झिरो. हां, हे चार झिरो याच्यावरती ॲड केलं म्हणजे 10,000 हे आलेलं आहे आपलं प्रिन्सिपल. खूप इझी एक्झाम्पल होतं. चला बघूया आपलं next example. So student, this is our next example. मी 8 नंबरचं एक्झाम्पल हे पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे, कारण ते जरासं मोठं आहे, म्हणून आपण 9 नंबरचं अगदी छोटंसं उदाहरण घेणार आहोत. त्याचं आन्सर मात्र तुम्ही मला सांगायचं आहे. मी तुम्हाला सगळी डिटेलमध्ये स्टेप्स सांगणार आहे, त्याचा आन्सर मात्र तुम्ही काढायचा आहे. ठीक आहे. In how many years ₹700 will be amount to ₹847 at a compound interest? Okay, चला पटापट नेहमीप्रमाणे गिवन लिहून घेऊया. ठीक आहे, PRN आणि नंतर काय असतं आपलं अमाऊंट इथे दिलेलं असतं. So 700 rupees, how many will be amount? Amount आपल्याला दिलेलं आहे 847, हे अमाऊंट आहे आणि हे आपलं प्रिन्सिपल आहे. So our principal is 700 rupees, amount is 847, then rate आहे तुमचा 10 आणि नंबर ऑफ इयर्स तुम्हाला इथे फाइंड करायचं आहे. बिलकुल घाबरून जायचं नाही. आपला नेहमीप्रमाणे जो फॉर्म्युला आहे, so amount is equal to P in bracket 1 पर plus R upon 100 raise to N लिहून घेऊया. So what is our amount? 847, principal is 700. Okay, 1 plus R आहे आपला 10 upon 100 raise to N. हां, रेस टू एन काय करायचं आपल्याला फाइंड करायचं आहे. मग आता आपण इथे 0 0 कट पण करू शकतो. ठीक आहे, so 847 is equal to 700 into 10 1 जा 10 plus 1 11, 1 up 11 upon 10 raise to N. ठीक आहे, सो आता आपण इथे काय करू शकतो? इथे आपण असं करू शकतो, हा 700 इकडे मल्टिप्लाय आहे, इकडे जाताना डिवाइड करूया. ठीक आहे, 847 upon 700 is equal to 1 11 upon 10 raise to N. ठीक आहे, आता पुढे काय करायचं? सगळ्यांना प्रश्न पडला असेल की याच्या पुढे काय. सो आपल्याला इथे सिम्पलेस्ट फॉर्म करायचं आहे. सिम्पलेस्ट फॉर्म करायचं म्हणजे या दोन्ही संख्येला एकाच संख्येने भाग द्यायचा आहे. मग कुठल्या संख्येने भाग जातोय तर लक्षात घ्या, इथे 7 1 जा 7, 7 0 जा 0, 7 0 जा 0, म्हणजे 7 1 7, 7 0 0, 7 0 0. इथे पण 7ने भाग जातो, 7 1 7, 8 मधून 7 गेला 1, 7 दुने 14 आणि 7 1 7. सो काय आलेलं आहे तुमचं इथे 121 अपॉन 100, हां इथे रेस टू एन आलेलं आहे आणि इथे तुमचं 11 upon 10 raise to N आलेलं आहे. मग आता याचं जर आपण स्क्वेअर रूट घेतलं तर किती येईल बाळांनो? 121चं वर्गमूळ आहे 11 आणि 100चं आहे 10. मग आता रेस टू एन आणि इथे पण तुमचं काय आले आहे रेस टू एन. मग इथे काय दिसते तुम्हाला? दोघांचे डिनॉमिनेटर सेम आलेले आहे, दोघांचे डिनॉमिनेटर. मग आपण इथे काय घेतलेलं आहे? तुमचं स्क्वेअर रूट घेतलेलं आहे, म्हणून नंबर ऑफ इयर्स काय असणार आहे तुमचे, एन ची व्हॅल्यू काय असणार आहे इथे 2 असणार आहे. ओके, सो I think आजचे एक्झाम्पल्स तुम्ही माझ्यासोबत केले असेल एन्जॉय. असेच इंटरेस्टिंग 14.2 मधले राहिलेले दोन एक्झाम्पल्स बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर मला मोटिवेट करा एक लाईक करून. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय स्टुडंट्स.